नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी पल्लवी. माझ्या या youtube चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वयं करताना स्वयंपाक करताना थोड्याशा गप्पा मारणार आहोत आज. आणि मी आज बनवत आहे बटाट्याची भाजी. म्हणजे डेली रुटीन आहे, संध्याकाळचं डेली रुटीन आहे. म्हणजे आणि म्हटलं आज थोड्या गप्पा आपल्या youtube फॅमिलीसोबतही माराव्या आणि आपल्या फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आजच्या दैनंदिन जीवनामध्ये मोबाईलला जास्त महत्त्व आहे आणि फॅमिलीसोबत टाईम स्पेंड हा कमी झालेला आहे. कुणाच्या हातात बघा मोबाईल असतो, कुणीही काहीही वेळात वेळ देत नाही. घरात माणूस आला की लगेच मोबाईल घेतो. आणि
त्यासाठी म्हटलं आपल्या पण youtube फॅमिली आहे, आपली पण youtube फॅमिलीमध्ये खूप मेंबर झालेले आहेत आता आणि अजूनही तुम्ही रिस्पॉन्स देताल याची मला गॅरंटी आहे. त्यामुळे मी म्हटलं आज आपल्या youtube फॅमिलीसोबत जरा थोड्याशा गप्पा माराव्यात. स्वयंपाकघरातून थेट तुमच्यासाठी एक खास ब्लॉग आज मी करत आहे. आपल्या दररोजचा स्वयंपाक तर रेसिपी वगैरे चालूच असते. म्हटलं आज थोड्या गप्पाही असतील. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओसाठी. आणि मी मसाला तयार करून घेतलेला आहे, म्हणजेच शेंगदाणे आणि मी कसं बटाट्याची भाजी करते हे तुम्ही नक्की बघा आणि सोबत गप्पाही मारूया. आणि मी कणकेचा गोळा करून घेतलेला आहे, पीठ मळून घेतलेलं आहे साईडला, पोळ्या करायच्या आहे म्हणून. आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं म्हणजे जर पोळी पण मऊ येते. आणि थोडंसं पीठ हे ना हे करायचं, भिजत घालायचं म्हणजे पोळी आणखीनच मऊ होते. आणि हे गहू आमचे घरचे आहेत, आमच्या शेतामध्ये पिकत असतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मी बटाट्याची भाजी म्हणजे साधीच करते. साईडला मी शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची त्याच्यात आणि जिरं टाकायचे. जिरे टाकल्यावरती आणखीनच छान लागते. आणि हे बारीक पाणी घालून बारीक करून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता बा बटाट्याचे फोडी करून घेत आहे. आमच्या अहोंना साल असलेले बटाट्याची भाजी आवडत नाही म्हणून मी साल काढून घेते. आणि साईडला बघा अखिल मला घाबरवत आहे, भा करत आहे. आणि बघू शकताय.
आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी मला मागच्या व्हिडिओवर खूप छान छान कमेंट्स केल्यात आणि खूप छान रिस्पॉन्स पण दिलेला आहे. मी पुरणपोळीचे व्हिडिओ टाकलेले आहे, कोथिंबिरीच्या वड्यांचे व्हिडिओ पण टाकलेले आहे आणि तुम्हाला बोर व्हावं नाही म्हणून मी जरा वेगळे वेगळे पण व्हिडिओ टाकते. आणि तुम्हाला जर काही वेगळे वेगळे व्हिडिओ म्हणजे तुम्हाला माझे स्पेशली कुठले व्हिडिओ आवडतात हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्ही मला छान छान रिस्पॉन्स दिल्याबद्दल त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी तुमची खूप आभारी आहे आणि असंच प्रेम करत राहा. आणि तुम्ही माझे संध्याकाळची सांजवात बघू शकताय. मी मस्त देवासमोर दिवा लावत असते संध्याकाळच्या वेळेस आणि आपलं नॉर्मली हे करत असते, शुभंकरोती वगैरे म्हणते आत्विकसाठी आणि नंतर गणपती स्तोत्र घेत असते, बाकी काही नाही. आणि नंतर मोबाईलवरती हे लावून देते, काय म्हणतात, हनुमान चालिसा, लक्ष्मी महालक्ष्मी अष्टकम हे कंटिन्यू डेली चालूच असतं माझं. आणि स्वयंपाक करताना जर कानावरती पडलं ना तर आणखीनच छान वाटतं. कधी कधी असं खूप स्वयंपाक करताना खूप खूप शांत वाटतं. आणि तुम्हाला पण असं शांत वाटतं का स्वयंपाक करताना? मग असं करायचं की शांत वाटणार नाही आणि आपल्या जेवणावरती वाईट परिणाम आणि निगेटिव्ह इफेक्ट होणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही देवाचं ऐकू शकता, नाहीतर मोबाईलवरती पण लावू शकता, जेणेकरून आपलं म्हणतात सायंटिफिक रिझन आहे की आपण जे जेवण बनवतो आणि जेवण करताना जर आपल्या डोक्यामध्ये जर निगेटिव्ह विचार आले तर तेही आपल्या स्वयंपाकामध्ये उतरत असतात. त्यामुळे मी तर स्पेशली मोबाईलवरती व्हिडिओ हे सॉरी हनुमान चालिसा लावून देते. माझं नवीन आता मी कृष्णाय वासुदेवाय हा कंटिन्यू मंत्र तोंडात चालूच असतो, म्हणजे मी लावून देते आणि ते कानावरती पडल्यावरती तोंडात आपोआप येतो तो. आणि आत्विकच्या पण पाठ झालेला आहे. तुम्ही ते व्हिडिओ बघितलंच असेल आत्विकच्या, कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा खूप पॉवरफुल मंत्र आहे आणि मी महादेवांची पण सेवा करते, त्यामुळे महादेवांचं पण लावत असते. असं काही नाही, मी सगळ्याच देवांना मानते, पण स्पेशली महादेवांची जास्त सेवा करते. आता मी भाजी फोडणीला टाकून दिलेली आहे, टाकली म्हणजे फोडणी दिलेली आहे तिला. आणि तुम्ही बघू शकताय.
आणि माझा एक प्रश्न आहे तुमच्यासाठी, तुमच्या घरी कोणता असा कम्फर्ट फूड म्हणून केला जातो मला नक्की सांगा. म्हणजे मी तुम्हाला नेक्स्ट टाईम त्याचा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करेन. जसं तुम्ही माझ्या पुरणपोळीला, अहिल्यानगरची पुरणपोळीला खूप प्रेम दिलं आणि अजूनही देत आहे, तर असंच प्रेम देत राहा, जेणेकरून मलाही असं प्रोत्साहन येईल की मी काहीतरी नवीन नवीन करण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्ही बघू शकता मी आता पोळ्या करत आहे. आणि खरंच thank you so much, तुमच्यामुळे मी इथपर्यंत, म्हणजे अजून मला खूप मोठं काहीतरी करायचं आहे, अजून माझी वाटचाल सुरू झालेली आहे आणि तुमचा सपोर्ट आहे म्हणून मी इथपर्यंत आहे. आणि तुम्ही प्रेम देता म्हणूनच मला आणखीनच प्रेरणा येते आणि तसंच प्रेम देत राहा. Thank you so much की जे तुमच्यामुळं मी मोटिवेट होत आहे आणि नवीन नवीन व्हिडिओ करण्यासाठी माझ्या याच्यात तो सॉरी मला शब्द पण आठवत नाही आहे, पण तुम्हाला भावना कळाल्याच असतील. आणि हो, तुम्हाला माझे कुठले व्हिडिओ आवडतात, डेली रुटीन, स्किन केअर आणि हे स्किन केअर, हेअर केअर आवडत असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा, जेणेकरून मी तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पोस्ट करण्याचा प्रयत्न करेन. आणि आता गणपती बाप्पा पण येणार आहे, तुम्हाला गणपती बाप्पांचं पण मी चांगले चांगले व्लॉग तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करेन आणि असंच प्रेम देत राहा. आता मी भाजी टाकलेली आहे आणि आत्विकचं तर काही नवीनच असतं काहीतरी. मी काही काम करत असले ना त्याचं अँटिक काहीतरी करून ठेवतो. आणि त्याने त्याच्या बाबांची सॉक्स घातलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याने ती नवीन चप्पल त्याच्यावरती <laughs> घातलेली आहे. आणि लहानपण देगा देवा म्हणतातच ना, त्या टाईपचं आहे. लहान मुलं काय करतील त्याचा भरोसा नाही आणि त्याला खूप आनंद होतो असं काहीतरी नवीन केल्यावरती. साहजिकच आहे, लहान आहे म्हणून करतो, आपल्यासारख्यांना काही शोभणार आहे का ते. आता मी पोळ्या लगेच करून घेते. आणि मी भाजीमध्ये मीठ टाकायचंच विसरले होते म्हणून मी मीठ टाकून घेतलेलं आहे.
आणि माझ्या पोळ्या साध्याच असतात, असं काही वेगळं नसतं. तेला तेल लावून पोळी करते मी आणि काही तूप लावतात, काही तेल लावतात, अशा काही वेगळ्या वेगळ्या रेसिपीज असतात. तर काहींच्या घरी तेल वापरत नाही तर काहींच्या घरी तेल वापरतात. आणि तुम्हाला जर काही वाटत असेल तर तुमचं मत नक्की तुम्ही मला शेअर करा. मी तुम्हाला फॅमिली मानते तर तुम्ही मला पण फॅमिलीचा एक हिस्सा मानून मला प्रेम देत राहा, म्हणजेच तुम्हाला तुमच्या आवडीचे व्हिडिओ शेअर करेल मी. आणि तर मंडळी, असा माझा छोटासा असा स्वयंपाक आणि तुमचा गप्पाचं सेशन, तुम्हाला हे गप्पाचं गप्पाचं सेशन कसं वाटलं हे मला नक्की सांगा. लवकर लवकर जा आणि सबस्क्राईब करा. आणि बायकांना संध्याकाळच्या वेळेस प्रत्येक गोष्ट करावीच लागते, म्हणजे सांजवात असते, तर नंतर मुलांचं जेवण, त्यांचं जेवण भरवणं, ते भांडे घासणं, किचन स्वच्छ करणं, सगळं सगळं असतं आणि खूपच वेळ जातो त्याच्यामध्ये आणि खूपच हे असतं ना. तर त्याच्यासाठीच मी म्हटलं की तुमच्यासोबत थोडंसं शेअर करावं. आणि बायकांना, प्रत्येक बायकांना काम असतं, जे जॉब करतं त्यांना पण काम असतं, जे जॉब नाही करत त्यांना पण काम असतं. आणि बाईशिवाय घर हे अधुरं आहे आणि खूपच छान आहे हे बाई पण भारी देवा. आणि स्वयं आणि स्वयंपाक रोज असलं तरी पण आपलं स्वयंपाकघर म्हणजे कलाकारांचं स्टुडिओ आहे हे खूप जणांनी म्हटलेलं आहे. आणि स्वयंपाक करणं ही एक कला आहे जी कोणालाही जमत नाही, ती बायकांना खूप छान जमते. म्हणजे माणसांना पण येतो असं काही नाही, पण बाईसारखा स्वयंपाक हे कोणीच करू शकत नाही. असा होता आज आपला हे सेशन आणि गप्पा टप्पा बडबड youtube फॅमिलीसोबत. आणि खूप छान वाटलं तुमच्यासोबत गप्पा मारून. काही प्रश्न, काही काही उत्तरं काही असेल तर प्लीज मला कमेंट्स करून सांगत जा. माझं काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा, मीही नवीनच आहे आणि तुमची एक फॅमिली मेंबर आहे म्हणून मला माफ करा. आणि मला काही चुकलं तर नक्की सांगा, असं की काही नाही आहे. पण मला जर तुम्ही समजून नाही सांगितलं तर मलाही समजणार नाही आणि मीही चूक सुधारवणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही कमेंट्स करत जा आणि सांगत जा. आता माझा स्वयंपाक होत आलेला आहे. आणि आत्विक बघा, त्याला म्हटलं कुठं चाललाय रे, तर मला म्हणतोय की मी ऑफिसला चाललो आहे. आणि त्या त्याच्या बाबांच्या सी सी टी व्हीचा बॉक्स आहे. त्याला खूप मजा वाटते असं कोणी जॉबवरती चालल्यावरती, कामावरती चालल्यावरती. साहजिक आहे, लहानपण आहे आणि मुलांना आनंद होतोच. एक पोळी जळालेली आहे, काही हरकत नाही, पहिली पोळी आहे, <laughs> सॉरी. आणि तुम्ही म्हणत असाल की हा माठावरती काय आहे, तर माठावरती दूध आहे. मला फ्रीज नाही म्हणून ठेवण्याचा जरा प्रॉब्लेम आहे, म्हणून मी माठावरती ठेवते. असा होता माझा session. Thanks for watching. Bye.